कामगार नगरला मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट. सातपूर शहरातील कामगार वस्ती असलेल्या कामगार नगर परिसरात गेल्या अनेक दिवसापासून मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट दिसून येत आहे. काल सोमवारी सायंकाळी अनेक जणांना परिसरात कुत्र्याने चावा घेतल्याची घटना घडली. यामुळे त्वरित या कुत्र्यांचा महानगरपालिका प्रशासनाने बंदोबस्त करावा अशी कळकळीची मागणी कामगार नगर परिसरातील नागरिकांनी केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश अंभोरे, संजय राऊत, मनोज म्हैसधुणे, अशोक मोरे, अक्षय सोळशे, सचिन बनसोडे, भरत यादव, फारुख शेख आदी जण उपस्थित होते.
कुत्र्यांचा त्रास झालेला आहे. सदैवाने 2-3 वेळेस मला चावलं आहे. आता हे चौथ्यांदी कुत्रे चावलेले आहे, तरी त्यांनी दक्षता घ्यावी ही विनंती.
मधील खूप भटके कुत्रे लोकांना अक्षरशः चावत आहे. आम्ही ऑनलाईन कंप्लेंट देऊन नगरपालिकेत सोनवणे साहेबांना वारंवार पत्र देऊन शिवजीत गार्डनमधून काही कुत्रे येतात, काही इथले कुत्रे, नवीन नवीन कुत्रे रोज येतात आणि कमी आम्ही नगरपालिकेला खूप वेळेस कंप्लेंट पण दिल्या, ऑनलाईन तक्रारी टाकल्या, पण कधीच आम्हाला नगरपालिकेकडून सहकार्य झालं नाही किंवा त्यांची गाडी आली नाही आजपर्यंत. आणि एखादं कुत्रं उचलून नेतील तर ते परत त्याला नसबंदी करून इथंच सोडून देत आहे परत, आणि ते काय नंतर मग आमच्याच लोकांना चावतं आहे. तर हे आम्ही प्रशासनाला पत्र दिले, ऑनलाईन कंप्लेंट दिल्या, आता किती अजून काय करायचं?
त्या कामगार नगरमधील सर्व नागरिकांची एवढीच प्रशासनाला मागणी आहे. बऱ्याच 3-4 महिन्यापासून आम्ही मागणी करतोय, कंप्लेंटी करतोय, पण आजपर्यंत कुठली याच्यावर ॲक्शन घेत नाही. जे जे मोकाट कुत्रे आहेत तो जवळजवळ या सुयोजित लॉन ते या पूर्ण रोडनी कंटिन्यू असे सुसाट सुटतात, लहान मुलं जातात, लेडीज जातात. आजपर्यंत एक दिवस आड करून प्रत्येकाला चावा घेत राहतात, पण याच्यावर कुठलाही प्रशासनाने आजपर्यंत कुठली ॲक्शन घेण्यात आलेली नाही. तरी मी कामगार नगरच्या वतीने अशी एक विनंती करतो प्रशासनाला, याच्यावर लवकरात लवकर काही कारवाई करावी ही कामगार नगरच्या वतीने नम्र विनंती आहे.
Nashik TAK News साठी रमेश खरात, सातपूर.